धाराशिव सध्या चर्चेत आहे एका फार वेगळ्याच कारणासाठी. इथल्या बसस्टँडमधल्या धोकादायक बकाल अवस्थेमुळे. दररोज हजारो लोक प्रवासासाठी इथे येतात. बसस्टँडमध्ये पाऊल ठेवलं की समोर येतो गोंधळ, धूळ, चिखल आणि एक प्रचंड असुरक्षितता. मुख्य रस्ता अजूनही अर्धवट सोडलेला, ना डांबरीकरण, ना नाल्या, ना प्रकाश. रस्त्यावर खड्डे, चिखल आणि आश्चर्य म्हणजे डुकरांचा मोकाट संचार. हो, डुक्कर थेट प्रवाशांमध्ये फिरतात. लोक लटपटत चालतात, चिखलात सांडतात. कोणी बघणार नाही, कोणी ऐकणार नाही. काही जण तर गाड्या थेट गर्दीत आणतात. पार्किंग आहे, पण नियम कोणी पाळत नाही. वृद्ध, लहान मुलं यांना होणारा त्रास, चिखल आणि डुकरांनी व्यापलेले हे वातावरण कोण सहन करणार? प्रशासन मात्र शांत आहे. काम सुरू आहे, पण पूर्ण होत नाही. धाराशिवकरांचा एकच प्रश्न, हा रस्ता कधी पूर्ण होणार? किती लोक अजून त्रास भोगणार? आणखी किती वेळ लागणार प्रशासनाला जाग यायला? अवस्था लईच बेकार झाली.
म्हणजे लक्षच नाही कुणाचं.
हा.
लक्षच नाही कुणाचं. सगळे पत्रकार थंड आहेत, सगळे थंड आहेत, प्रशासन थंड आहे, शासन थंड आहे.